बदलापूर पूर्वमधील पनवेल रोडवर गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या रस्ते खोदकामामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. सरकारी पातळीवर गॅस पाईपलाईन, पोलीस CCTV आणि इतर नागरी पायाभूत सुविधा बसवण्यासाठी रस्त्याची मोठ्या प्रमाणावर खोदाई करण्यात आली होती. त्या खोदाईनंतर सध्या पेवर ब्लॉक लावण्याचे काम सुरू झाले आहे. परंतु हे काम अत्यंत बेजबाबदारपणे आणि धोकादायक पद्धतीने केले जात असल्याचे चित्र दिसून येते. या रस्त्यावर लावले जात असलेले पेवर ब्लॉक्स रस्त्याच्या पातळीशी समांतर न ठेवता कुठे उंच, कुठे खोल अशा प्रकारे लावले जात आहेत. परिणामी संपूर्ण रस्त्याचा पोत विस्कळीत झाला आहे. या असमतोल रचनेमुळे विशेषतः दुचाकीस्वार, ज्येष्ठ नागरिक, शाळेतील लहान मुले आणि पादचारी यांना मोठा धोका निर्माण झाला आहे. सध्या तरी अपघात घडण्याच्या घटना टळल्या असल्या तरी भविष्यात यामुळे गंभीर स्वरूपाचे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय रस्ता रात्री अंधारात बुडाल्यामुळे या उंचसखल ब्लॉक्सचा अंदाज न येता वाहनचालक गोंधळून अपघातग्रस्त होऊ शकतात. यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट असून प्रशासनाकडून या विषयाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार या समस्येकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु अद्यापही रस्त्याच्या गरजाबाबत कोणतीही ठोस पावले उचललेली दिसून येत नाही. सार्वजनिक निधी खर्च करून केलेल्या या रस्त्याच्या कामात गुणवत्ता आणि काळजीचा अभाव स्पष्टपणे जाणवतो. प्रशासनाने या प्रकाराकडे तातडीने लक्ष देऊन रस्त्याचे काम मान्यताप्राप्त तंत्रशुद्ध पद्धतीने व सुरक्षिततेच्या दृष्टीने पूर्ण करणे आवश्यक आहे. अन्यथा एका लहानशा दुर्लक्षामुळे मोठा जीवितहानीचा धोका निर्माण होऊ शकतो. सुरक्षित रस्ते, सुरक्षित नागरिक ही केवळ घोषणा न राहता प्रत्यक्षात उतरली पाहिजे, हाच बदलापूरकरांचा सशक्त आवाज आहे.
आपण पाहत आहात आपले बदलापूर. 1 लाखपेक्षा जास्त दर्शक संख्या असलेली बदलापूरमधील एकमेव वृत्तवाहिनी. व्हिडिओ शेअर, लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.
बदलापूरचा आवाज, आम्ही तुमच्या सोबत. सत्य सांगण्या हक्काने घेऊ नवा संकल्प. थेट बातम्या तुमच्या दारी, आपले बदलापूर, जनतेचीच वाणी. ऐका रे, बघा रे, आपले बदलापूर. न्याय, सत्य, विकासासाठी आपले बदलापूर. जनतेची साथ, प्रगतीचा हात, आपली बातमी ला विश्वास.